हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मस्टचा यूज करून दररोज बोलल्या जाणारे काही सेंटेन्सेस पाहणार आहोत. मस्टचा यूज कसा करायचा, केव्हा करायचा हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो आपण बघितलेला नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो नक्की बघावा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मस्टचा यूज जो आहे तो ऑब्लिगेशन आणि स्ट्रॉंग रिकमेंडेशनसाठी केला जातो. सेंटेन्सेस आपण पाहूयात. आपण सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचे पालन केलेच पाहिजे. We must follow the safety guidelines. We must follow the safety guidelines. आपण नेहमी खरे सांगितले पाहिजे. You must always tell the truth. You must always tell the truth. मी रात्रीच्या जेवणापूर्वी माझा गृहपाठ पूर्ण केला पाहिजे. I must finish my homework before dinner. I must finish my homework before dinner. त्यांनी त्यांच्या चुकांमधून शिकले पाहिजे. They must learn from their mistakes. They must learn from their mistakes. तुम्ही गाडी चालवताना सीट बेल्ट लावा. You must wear a seat belt when you drive. You must wear a seat belt when you drive. तिचे वय चाळीसपेक्षा जास्त असावे. She must be over forty. She must be over forty. मला इथेच राहावे लागेल. I must stay here. I must stay here. एक संधी असली पाहिजे. There must be a chance. There must be a chance. तुला भूक लागली असेल. You must be starving. You must be starving. आम्ही आता निघतच आहोत. We must be leaving now. We must be leaving now.
तो आता गावाला जात असेल. He must be going to the village now. He must be going to the village now. ती शिक्षिका असावी. She must be a teacher. She must be a teacher. तो एक चांगला माणूस असावा. He must have been a good person. He must have been a good person. ती प्रेमात असावी. She must have been in love. She must have been in love. बाहेर पाऊस पडत असावा. It must be raining outside. It must be raining outside. त्यांनी मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. They must follow the guidelines. They must follow the guidelines. आपण बाहेर जाण्यापूर्वी आपले काम पूर्ण करणे आवश्यक आहे. You must finish your work before you go outside. You must finish your work before you go outside. तिला उद्याच्या महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहावे लागेल. She must attend the important meeting tomorrow. She must attend the important meeting tomorrow. दुचाकी चालवताना त्याने हेल्मेट घालावे. He must wear a helmet while biking. He must wear a helmet while biking. आपण एकमेकांच्या मतांचा आदर केला पाहिजे. We must respect each other's opinions. We must respect each other's opinions. ती नाराज होणार नाही याची मी काळजी घेतली पाहिजे. I must be careful not to upset her. I must be careful not to upset her. मी हे आत्ताच करायला पाहिजे. I must do this right now. I must do this right now. तुम्ही त्या नोकरीसाठी अर्ज केला पाहिजे. You must apply for that job. You must apply for that job. त्यांनी आगामी परीक्षेची तयारी करायलाच पाहिजे.
They must prepare for the upcoming exam. They must prepare for the upcoming exam. चांगल्या आरोग्यासाठी त्यांनी नियमित व्यायाम केला पाहिजे. They must exercise regularly for good health. They must exercise regularly for good health. मला भविष्यातील खर्चासाठी पैसे वाचवले पाहिजेत. I must save money for future expenses. I must save money for future expenses. माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ असले पाहिजे. I must be grateful for what I have. I must be grateful for what I have. तिने तिच्या भीतीवर मात करायला पाहिजे. She must overcome her fears. She must overcome her fears. मी माझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवायला पाहिजे. I must stay focused on my goals. I must stay focused on my goals. आपण नवीन अनुभवांसाठी खुले असले पाहिजे. You must be open to new experiences. You must be open to new experiences. So friends, या व्हिडिओमध्ये आपण मस्टचा यूज करून डेली बोलल्या जाणारे थर्टी सेंटेन्सेस बघितलेले आहेत. गाईज, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. See you in the next video. Goodbye and take care.